संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांसाठी या क्षणाची ताजी ब्रेकिंग न्यूज, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांसमोर मांडणार आहे. त्या अगोदर आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शेतकऱ्यांना घरबसल्या सर्व प्रकारची माहिती आपल्याला बघायला मिळेल. चला सुरुवात करतोय. महत्त्वाची माहिती सांगण्या अगोदर कापसाचे बाजारभाव पटापट सांगतो. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापसाला जास्तीत जास्त सध्या सात हजार आठशे ऐंशी रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणघाट चौदाशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी कापसाला सात हजार आठशे नव्वदचा दर चालू आहे. त्यानंतर सावनेर सहाशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपयाचा दर या ठिकाणी चालू आहे. अमरावती साठ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार नऊशे पंच्याहत्तर रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, खाजगी बाजार बीड धारूर जास्तीत जास्त कापसाला सात हजार सहाशेचा दर चालू आहे. मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट, जोर ओसरतोय, पेरणीची घाई नको, कृषी विभागाने शेतकऱ्यांना केले सतर्क. अतिवृष्टीमुळे जमिनीत जास्त ओल, बीजरोपण योग्य पद्धतीने होणार नाही. पुढील पाच ते सहा दिवस पावसाची तीव्रता कमी असणार. पाऊस मग नेमकं कधी येणार जाणून घेऊ. मित्रांनो, कोकण वगळता मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात मोठ्या पावसाची शक्यता नसून पुढील दोन दिवसात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर पावसाचा जोर आणखी कमी जात होत जाईल असा अंदाज भारतीय विभागाने वर्तवला आहे. सध्या झालेला पाऊस अनपेक्षित असून पावसाचा जोर कमी झाल्यास व उघडीप मिळाल्यास पेरणीयोग्य वापसा स्थिती तयार होणार आहे. त्यानंतरच शेतकऱ्यांनी पेरणी करावी असा सल्ला कृषी विभागाने दिला आहे. गेल्या आठवडाभर पावसाने राज्यात दाणादाण उडून दिली. हवामान विभागाने हा पाऊस मान्सूनचा असल्याचे म्हटले तर तज्ज्ञांनी पूर्वमोसमी असल्याचे सांगितले. त्यानंतर आता पुढील पाच दिवसात पावसाची तीव्रता कमी होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. आता राज्यात पावसाचा प्रवास कसा, तर भारतीय हवामानशास्त्र विभागाने मान्सून वाऱ्यामधील जोर कमी झाला आहे. मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यातील कमी दाबाचे क्षेत्र विरले असून अरबी समुद्रातील कमी दाबाचा पट्टाही विरला आहे. राज्यात पुढील चार ते पाच दिवसामध्ये कोकण वगळता मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात मोठ्या पावसाची शक्यता नाही. कोकणात पुढील दोन दिवस जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर तेथेही पाऊस कमी होईल. म्हणजे निश्चितच येत्या आठवड्याभरामध्ये महाराष्ट्रातील सर्वच ठिकाणचे पावसाचे प्रमाण अत्यंत कमी राहणार आहे. आता पुढे काय, तर मित्रांनो, लगेच पेरणी केल्यास दुबार पेरणीचा धोका. राज्याच्या अनेक भागात मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला असताना लगेच पेरणी कराव्यात की नाहीत याबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम असताना आता कृषी विभागाने लगेच पेरण्या न करण्याचा सल्ला दिला आहे. कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले की पेरणीसाठी जमिनीमध्ये जित जितकी ओल असणे आवश्यक असते त्यापेक्षा कितीतरी जास्त ओल अतिवृष्टीमुळे निर्माण झाली आहे. त्यामुळे पेरणी करताना देखील अनेक अडचणी येतील. मातीचे लगेच गोळे होत असल्याने बीजारोपण योग्य पद्धतीने होणार नाही. असे असूनही पेरणी केली आणि नंतर आठ दहा दिवसापेक्षा अधिक उघडीप राहिली तर पेरणी वाया जाण्याची शक्यता अधिक असेल. अशा वेळी दुबार पेरणीशिवाय पर्याय राहणार नाही. काळ्या, मध्यम व हलक्या शेतजमिनीवरही लगेच पेरणी करण्याची घाई करू नये. अतिवृष्टी झालेल्या विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी वापसा आल्यानंतर बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी. विनयकुमार आवटे, कृषी संचालक यांची माहिती. चला मित्रांनो, शेतीविषयक माहितीसाठी प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूयात, धन्यवाद.